मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीतील पाचव्या टप्प्याचं आणि महाराष्ट्रातल्या शेवटच्या टप्प्याचं मतदान वीस मे रोजी होणार आहे. यामध्ये सर्वांचं लक्ष असणार आहे ते खास करून मुंबईवर, कारण मुंबईतील सर्वच लोकसभा मतदारसंघासाठी वीस मेला मतदान होणार आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष या टप्प्यातल्या मतदानाकडे लागलं. ठाकरेंसाठी आणि ठाकरेंच्या शिवसेनेसाठी मुंबई महत्वाची मानली जाते, त्यामुळे ठाकरेंनी चांगला जोर लावलेला आहे. पण त्याचबरोबर ठाकरेंच्या किल्ल्याला भेदण्यासाठी महायुतीकडून जोरदार हालचाली करण्यात येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुंबईत रोड शो घेतला, तसंच Raj Thackeray यांना सोबत घेऊन शिवतीर्थावर जाहीर सभा घेत मोठं शक्ती प्रदर्शनही केलं. त्यामुळे इथं मोठी चुरस निर्माण झालेली. ठाकरे यांच्या हक्काचा मराठी मतदार त्यांच्यापासून दूर जाण्यासाठी विविध रणनीती महायुतीकडून आखली जाते. Raj Thackeray यांना महायुतीत सामील करून घेणं हा त्याच रणनीतीचा भाग असल्याचं बोललं जात आहे. पण खरंच मुंबईत Uddhav Thackeray यांना फटका बसू शकतो का, अशी स्थिती आहे का? ज्या मुंबईकडून ठाकरेंना सर्वात जास्त अपेक्षा आहे तिथं त्यांना यश मिळणार की त्यांच्या वाटेला निराशा येणार, याचाच आपण या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. लोकसभा निवडणुकीचा महाराष्ट्रातील रणसंग्राम येत्या वीस मेला थांबणार आहे. पण शेवटच्या रणसंग्रामात मुंबईचं रण असल्यानं या ठिकाणी मोठा जोर दोन्ही बाजूने लावला जातोय. काहीही करून ठाकरेंच्या हातून मुंबई जावी यासाठी महायुतीकडून जोरदार ताकद लावली जाते. असली shivsena आणि नकली shivsena असा प्रचार खुद्द पंतप्रधान Narendra modi सर्व सभांमधून करत आहेत. Uddhav Thackeray यांची shivsena ही नकली आहे असं म्हणत मोदींनी ठाकरेंवर प्रहार केलाय. शिवाय आता महायुतीच्या मदतीला दुसरे एक ठाकरेही आहेत, ते म्हणजे Raj Thackeray. त्यामुळे Uddhav Thackeray हे कोंडीत पकडले गेले आहेत अशी चर्चा आहे. पण खरंच असं होऊ शकतं का? Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला मुंबईत अजिबातच यश मिळणार नाही अशी स्थिती ग्राउंडवर आहे का? तर त्याचं उत्तर तुर्तास तरी नाही असंच आहे. त्याचं कारण म्हणजे shivsena फोडली हे मुंबईतील मराठी मतदारांना आवडलेलं नाही. त्यात मुंबईत मराठी अमराठी वाद पूर्वीपासूनच चालत आलाय. त्यामुळे मराठी अस्मितेला वाचा फोडणारी shivsena म्हणून सेनेकडे बघितलं जातं. बाळासाहेबांवर मुंबईकर मतदारांनी भरभरून प्रेम केलं आणि त्याच बाळासाहेबांनी आपल्या शेवटच्या भाषणात उद्धव आणि आदित्य यांना सांभाळा अशी आर्तसाद मुंबईकर तसंच तमाम शिवसैनिकांना घातली होती. त्यामुळे असे हे भावनिक नातं ठाकरे आणि मुंबईकर यांचं आहे. त्यात महाराष्ट्रात येऊन Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेला नकली shivsena म्हटलेलं मुंबईकर मराठी लोकांना आवडलेलं नाही असं चित्र आहे. त्यामुळे याचा फटका महायुतीला बसू शकतो. त्यात बऱ्याच प्रमाणात मराठी मतदार तसंच यावेळी Uddhav Thackeray यांच्या साथीला असणार आहेत तो मुस्लिम मतदार आणि दलित मतदार. या समीकरणाच्या जोरावर Uddhav Thackeray यांना मुंबईत प्रत्येक जागेवर मात देणं सध्या तरी अशक्य दिसतंय. त्यामुळे किमान मराठी मतांमध्ये तरी मोठी फूट पडता यावी यासाठी Raj Thackeray यांना सोबत घेण्यात आलं. पण Raj Thackeray यांचे उमेदवार स्वतः उभे नसल्यामुळे त्याचा फारसा फायदा हा महायुतीला होताना दिसत नाही. हा मेसेज नीट जावा म्हणून Narendra modi यांनी Raj Thackeray यांच्यासोबत सभाही घेतली. आता याचा कितपत फायदा होतो हे कळेलच, पण मनसेनं जर स्वतः निवडणूक लढवली असती तर त्याचा काही परिणाम पाहायला मिळाला असता असं राजकीय जाणकारांचं मत आहे.
पण सध्या तरी मराठी आणि मुस्लिम मतांच्या समीकरणावर Uddhav Thackeray यांचं पारडं सध्या वरचढ दिसतंय. त्यात Uddhav Thackeray यांच्यासोबतचे सर्व मोठे नेते जरी सोडून गेले असले तरी ग्राउंडवर काम करणारे शिवसैनिक Uddhav Thackeray यांच्या सोबत आहेत. त्यामुळे ग्राउंडवर शाखानिहाय त्यांची यंत्रणा सक्रिय दिसते आणि हीच यंत्रणा मतदार बाहेर काढण्यासाठी काम शिवसेनेसाठी करत आली आहे. याचा फायदा Uddhav Thackeray होण्याची शक्यता आहे. शिवाय Uddhav Thackeray यांचं सर्वस्वी लक्ष सध्या मुंबईवर आहे. त्यामुळे पंतप्रधान Narendra modi आणि Raj Thackeray एकत्र येऊनही मुंबई ही ठाकरेंच्या सोबतच उभं राहील अशी शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, मुंबई नेमकी कुणाची राहील? याबाबत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा news tapu.